त्यांनी नवीन योजना आणली. मावशा हो, राईट कार्यक्रम केला बघा त्यांनी. तो इतका डेंजर आहे, त्यांनी लाडकी बहीण आणली 1500 रुपये. तुम्हाला पुरते का आयुष्याला? पुरते का? मग मी त्याला म्हणतो, बाबा 1500 रुपये देण्याऐवजी आयुष्याच्या सुविधा दे. तो देत नाही. त्याने आणले 1500 रुपये. बरं, आता 1500 रुपये दिले तर घ्या, ते बी आपलेच पैसे आहेत. त्याने काय नागपूरचा एखादा वावर विकलेला नाही, ते आपलेच पैसे आहेत. घ्या लागते आणि कामाला येते पुढे दे. अरे सरकार, तुम्ही लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले, पण भाच्याचं काय? भाच्याला आरक्षण पाहिजे ना. बरं, भाच्या लाडक्या बहिणीला दिले, भाच्याचं भागलं नाही, त्याला आरक्षण पाहिजे. आणि दाजीचं काय? दाजी मेला ना काम करू करू बांधावर, त्याच्या मालाला भाव देतो का वा? आणि दाजी जर एखादा रूम न घेऊन मामाकडे निघाला मुंबईला, तर मग काय करशील? आणि मी एक दिवस सगळे दाजी नेणारच आहे तिकडं, दांडके घेऊन ते येणारच आहेत रूम न घेऊन तिकडं. यायला लय चालता चालता येड्यात काढीत, धनगराला येड्यात काढत, चालता चालता आरक्षण देतो म्हणला आणि दिलत नाही. निवडून आला, गादीवर बसला आणि मोकळा झाला, नुसता हेलिकॉप्टर हिंडतोय आता. मराठ्याला येड्यात काढलं, आरक्षण देतो म्हणला, नाही दिलं. बोलल्यावर तर त्याला असा राग येतो. आता मला काय करतो, तुला राग येऊन काही करू, मला कुठं लग्न करायचं तुझ्या संग? तुला राग ये नाही तर तिकडे एखाद्या नदीत भटकी हान, मला काय देणं घेणं आहे का? मी माझ्या जातीशी प्रामाणिक आहे, मरेपर्यंत प्रामाणिक राहणार आहे. या मराठ्यांशी कधीच गद्दारी मी करणार नाही. तुला काय ट्रॅप रचायचं तर रच म्हणा.